नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे काशी, मथुरा आणि हिंदू मुसलमानातील फरक. मित्रहो, सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मशीद पाडण्यात आली. त्यावेळेला विश्व हिंदू परिषदेनं एक घोषणा दिली होती, अयोध्या तो झाकी है, काशी मथुरा बाकी है. ती जी बाकी असलेली काशी मथुरा, त्यांचं काय करायचं याचा निर्णय येत्या बारा डिसेंबरला सर्वोच्च न्यायालयात लागणार आहे. केवळ काशी आणि मथुरा नाही, तर सर्व भारतात जिथे जिथे म्हणून हिंदूंना असं वाटतं की या मशिदीच्या खाली आपलं मंदिर आहे आणि त्याविषयी तिथल्या स्थानिक न्यायालयात त्यांनी दाद मागितलेली आहे, अशा सर्व प्रश्नांचं, समस्यांचं, हिंदूंच्या मागण्यांचं काय करायचं याचा निर्णय सोमवार बारा डिसेंबरला सर्वोच्च न्यायालयात लागणार आहे. खंडपीठ आहे, मुख्य न्यायमूर्ती आहेत आणि सर्वजण त्याचा विचार करणार आहेत. कशासाठी? एकोणीसशे एक्याण्णवमध्ये काँग्रेसचं शासन असताना दिल्लीत त्यांनी एक कायदा केला, निर्बंध केला की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण स्वतंत्र झालो तेव्हा देवळं असतील, मशिदी असतील, चर्च असतील, सिनेगॉग असेल, गुरुद्वार असेल, सगळी जी प्रार्थना स्थळं आहेत त्यांची जी अवस्था पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला होती तशीच राहणार, त्यात बदल करण्याची मागणी कोणाला करता येणार नाही. अर्थात त्यावेळेला रामजन्मभूमीचं आंदोलन आधीपासून चालू असल्यामुळे रामजन्मभूमीच्या तंट्याचा अपवाद करण्यात आला. पण रामजन्मभूमीचा जो प्रश्न आहे तो हिंदूंच्या बाजूने सुटू शकेल याचं अटकळ बांधून मुसलमान हे राजकीयदृष्ट्या जागृत असल्यामुळे त्यांनी केंद्र सरकारवर दबाव आणून एकोणीसशे एक्याण्णवचा निर्बंध करायला लावला की सत्तेचाळीसमध्ये जे होतं ते तसंच राहू द्या, आता कोणी काही मागणी करूया नको. पण हिंदूंमध्ये हळूहळू जागृती, विश्व हिंदू परिषदेनं जी सबंध भारतभर जे अभियान सुरू केलं त्याचा परिणाम म्हणून हिंदूंना असं वाटायला लागलं की अरे, आपल्याजवळ जर पुरावे आहेत आणि या मशिदीच्या खाली जर मंदिर आहे हे आपल्याला माहिती आहे तर ते आपण मागू का नाही आहे, अशी एक इच्छा. हिंदूंना इच्छा होणं फार कठीण आहे. हिंदू हे आध्यात्मिकदृष्ट्या फार पुढच्या अवस्थेला गेलेले असल्यामुळे ते क स्वतःसाठी काही मागत नाहीत, पण अशी इच्छा होणं हेच मुळी विशेष आहे. आणि मग त्यांनी स्थानिक जिल्हा न्यायालय वगैरे इथे दावे केले की आम्हाला या मशिदीचं सर्वेक्षण करायचं आहे, ते सरकारनं करावं आणि आमचा दावा आहे की खाली बघा, उत्खनन करा, तिथे मंदिराचे अवशेष जर मिळाले असतील तर ती वास्तू त्या जागेसकट आम्हाला परत मिळाली पाहिजे. आता हा अतिशय मोठा विषय, व्यापक विषय आहे. हा जगामध्ये वेगळ्या पद्धतीनं सोडवला जातो, आपल्याकडे वेगळ्या पद्धतीनं सोडवला गेला. हा स्वातंत्र्य लढ्याचा प्रश्न आहे. मी जे नेहमी म्हणतो की आपला स्वातंत्र्य लढा अपुरा आहे, पहा हा विषय आपण समजून घेऊ नीट. ही मंदिरं पाडली कोणी? ही मंदिरं मुसलमान राज्यकर्ते असताना बाहेरून आलेल्या मुसलमानांनी हिंदूंची मंदिरं पाडली. त्याचं एकमेव कारण त्यांच्या धार्मिक तत्त्वज्ञानात आहे की जगात एकच देव आहे, तो म्हणजे अल्लाह. बाकीच्या देवांना अस्तित्वाचा अधिकारच नाही. त्या देवांना आम्ही उद्ध्वस्त करू, आम्ही देवळं ठेवणारच नाही, असं त्यांचं धार्मिक तत्त्वज्ञान आहे. आपण ते तत्त्वज्ञान पराभूत केलं की नाही लढाईमध्ये, ब्रिटिशांना पण आपण घालवलं आणि आपण स्वतंत्र झालो. हिंदू बहुल देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र झाला म्हणजे काय, तर जी आमची मंदिरं तुम्ही ने चोरून नेली होतीत, पाडून नेली होतीत बळजबरीनं सत्तेचा वापर करून, ती आमची आम्हाला परत मिळाली पाहिजे, तर आम्ही स्वतंत्र झालो. धार्मिक स्वातंत्र्य घटनेनं दिलेलं आहे. पण त्या विषयात काँग्रेस अत्यंत उदासीन असल्यामुळे हा विषय त्या सत्तेचाळीसला सोडायला पाहिजे होता, तो सोडला नाही. आता हिंदू मुसलमानातील फरक कसा आहे पहा. हिंदू मुसलमानांनी मश मंदिरं का पाडली ते मी सांगितलं. ती मंदिरं परत मिळवण्यासाठी हिंदू न्यायालयीन संघर्ष करतायत, लोकशाही पद्धतीनं घटनेला धरून, धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाला धरून, सामंजस्याला धरून हिंदूंनी दंगली नाही केल्या, हिंदूंनी मशिदी पाडल्या नाहीत, हिंदूंनी एक अभियान नाही, जर मशीद की पाड असं हिंदूंनी अभियान सुरू केलं नाही आहे. मुसलमानांनी ते राज्यकर्ते असताना दर दिसलं देऊळ की पाड असं केलं होतं, हिंदूंनी तसं केलेलं नाही. या दोघांमधला फरक आहे. आता याच्यातून शिकायचं काय आपण?
मुसलमान हे या देशात अल्पसंख्याक आहेत, त्यांना बहुसंख्याक हिंदूंबरोबर सहजीवन हवंय की नाही, आणि त्यांना सहजीवनासाठी काही गोष्टी कराव्या लागतील असं काँग्रेस त्यांना सांगणार आहे की नाही? कारण काँग्रेसचं स्वातंत्र्य लढ्यातलं उद्दिष्ट हिंदू मुस्लिम ऐक्य आहे. स्वराज्यापेक्षा मला हिंदू मुस्लिम ऐक्य जास्त महत्त्वाचं आहे असं गांधी म्हणालेले आहेत. आता हिंदू मुस्लिम ऐक्य जर इतकं महत्त्वाचं आहे तर ते साध्य करण्यासाठी मुसलमान हे असे अडेलतट्टूप्रमाणे राहिले आणि हिंदूंच्या प्रत्येक न्याय्य अधिकाराचं त्यांनी जर त्या पायदळी तुडवायचं ठरवलं न्याय्य अधिकार, तर सहजीवन शक्य होईल का? हिंदू मुस्लिम ऐक्य सहज होईल का? एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये पाकिस्तान झाल्यानंतर भारतात जे मुसलमान राहिले त्यांनी आपण होऊन असं म्हणायला पाहिजे होतं की आता आपण हातात हात घालून राहू आणि जी मंदिरं मुसलमान राज्यकर्त्यांनी पाडलेली आहेत, म्हणजे आता मथुरेचं मंदिर आणि अयोध्येचं मंदिर हे औरंगजेबानं पाडलेलं आहे, ही मंदिरं हिंदूंना आपण परत देऊया आणि एक आपण शुभचिन्ह सहजीवनाची वाटचाल त्याची चांगली सुरुवात करूया. हिंदूंचं जे आम्ही बळकावलं होतं ते आम्ही त्यांना परत केलं आणि त्या राज्यकर्त्यांचा अभिमान आम्ही धरला नाही. आम्हाला ज्यांच्याबरोबर राहायचं आहे, कारण आम्ही पूर्वाश्रमीचे हिंदू आहोत, तर त्या हिंदूंच्या भावनांचा आम्ही आदर केला असं त्यांनी म्हणायला होतं. आता काँग्रेसवाल्यांची, काँग्रेस पक्षाची काय भूमिका आहे ते पाहू. एका विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला महाराष्ट्राच्या, त्यांची सत्ता गेली, सत्तेवर येण्याची त्यांची स्वप्न धुळीला मिळाली. त्यामुळे त्यांनी आरोप काय केला आहे, ई व्ही एमचा घोटाळा. म्हणजे जी न्याय्य व्यवस्था आहे, जी घटनेनं निर्माण केलेली निवडणूक आयोगाची व्यवस्था आहे ती सुद्धा भ्रष्ट आहे असा आरोप हे करतायत. कारण का, यांची सत्ता गेली. पण हिंदूंची जी मंदिरं पाडली, न्याय्य हक्कानं हिंदूंची जी मंदिरं आहेत ती मुसलमानांनी पाडली, हिंदूंनी जर ती परत मागितली तर धर्मनिरपेक्षता धोक्यात येते, अशी आरडाओरड काँग्रेस संस्कृतीतले सगळे पक्ष आणि उद्धव ठाकरे आता त्याच्यात सामील झालेले आहेत. म्हणजे या देशामध्ये धर्मनिरपेक्षता कशी आहे की हिंदूंनी जर काही मागितलं तर धर्मनिरपेक्षता धोक्यात येते, आणि धर्मनिरपेक्षता सुरक्षित तुम्हाला ठेवायची असेल तर मुसलमानांना जसं जगायचं आहे तसं जगायचं स्वातंत्र्य तुम्ही दिलं पाहिजे. म्हणजे मुसलमानांना त्या मशिदी ज्या मंदिरांच्या अवशेषांवर उभ्या आहेत त्या मशिदी जर हिंदूंना द्यायच्या नसतील तर तो त्यांना तो त्यांचा हक्क आहे, ते स्वातंत्र्य त्यांना मिळालं पाहिजे. आणि हिंदूंनी आपली मंदिरं हिंदू मुस्लिम ऐक्याच्या उद्दिष्टासाठी हिंदूंनी आपली मंदिरं मुसलमानांच्या ताब्यात राहू दिली पाहिजेत. मंदिराच्या मशिदी झालेल्या त्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितल्या पाहिजेत. त्यांनी मथुरेचं कृष्णाचं मंदिर त्यावरचा हक्क सोडला पाहिजे. काशीचं बाबा विश्वनाथाचं मंदिर त्यावरचा त्यांनी हक्क आपला सोडला पाहिजे. अशी एक उरफाटी समाजव्यवस्था, न्यायव्यवस्था काँग्रेस संस्कृतीनं या देशामध्ये राबवलेली आहे. पहा आता तुम्ही या अबू आझमी जो आहे समाजवादी पक्षाचा, जो निवडून आला या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत, त्यांनी सहा डिसेंबरला उद्धव ठाकरेच्या काही लोकांनी सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला बाळासाहेब जे म्हणाले होते बाबरी मशीद पडली याचा मला अभिमान आहे, त्या दृष्टीनं काही विधानं केली, वक्तव्य केली. अशी जर विधानं तुम्ही करणार असाल तर मी महाविकास आघाडीत राहणार नाही असं अबू आझमी म्हणतो. इतकं धाडस त्याला आहे. एवढं सगळं मन्वंतर, दंगे, बॉम्बस्फोट सगळं होऊन देखील मुसलमानांच्या भूमिकेमध्ये फरक पडलेला नाही. हे या बारा डिसेंबरला जे काही सर्वोच्च न्यायालयात होणार आहे त्याकडे सगळ्या भारतीयांचं लक्ष आहे, कान सगळे तिथे लागलेले आहेत. तर त्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे. पार्श्वभूमी म्हणून मी सांगतोय की मुसलमानांच्या भूमिकेमध्ये काहीही बदल झालेला नाही. तुमची मंदिरं आम्ही पाडणारच ही जी राज्यकर्त्यांची भूमिका होती तीच आज भारतात राहणारे अल्पसंख्याक मुसलमान कशी काय भूमिका बाळगू शकतात? म्हणजे त्यांचं जे तत्त्वज्ञान आहे की अल्लाह एकच आहे, बाकी कुठल्याही देवाला राहण्याचा अधिकारच नाही या जगामध्ये. त्यांची मंदिरं आम्ही पाडणार, तो आमचं धार्मिक स्वातंत्र्य आहे. तर हे धार्मिक स्वातंत्र्य त्यांना उपभोगू देणं म्हणजे धर्मनिरपेक्षता आहे का, याचा निर्णय या बारा डिसेंबरला लागणार आहे. तर हिंदूंनी ही लढाई, या लढाईमागचा अर्थ जो आहे तो नीट समजून घेतला पाहिजे. मग हिंदूंनी काय करायला पाहिजे?
जसं मी म्हटलं होतं की हे जे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं जे सरकार आलं आहे ते पाच वर्ष निर्वेदपणे त्याला काम करता यावं आणि महाराष्ट्राच्या कल्याणकारी योजना, अंत्योदय शेवटच्या माणसापर्यंतच्या योजना त्यांना राबवता याव्यात म्हणून प्रत्येक हिंदूनं, प्रत्येक मराठी माणसानं रोज पूजा करताना एक वेगळी प्रार्थना देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार यासाठी करायला पाहिजे अशी सूचना मी केली होती. तशी आता हिंदूंनी देवळांमध्ये जाऊन ठराविक दिवशी अशी प्रार्थना करायला पाहिजे की आमची गेलेली सगळी मंदिरं, आमचे देव विजनवासात आहेत, आमचे देव कारावासात आहेत. राम मोठा का? कारण त्यांनी रावणानं जे सगळे देव डांबले होते कारावासात त्यांना मुक्त केलं म्हणून राम मोठा आहे. तसं आपण स्वतंत्र झाल्यानंतर आपले जे देव कारागृहात पडले होते, देवळाच्या मशिदी होणं म्हणजेच काय, देवांना हाकलवून लावणं. ज्या देवांना हाकलवून लावल्यानंतर देखील हिंदू स्वस्थ बसतात त्यांच्या नशिबात काश्मीरमध्ये काश्मीरी पंडितांना नि निर्वासित होण्याची पाळी येते. तशी पाळी हिंदूंवर येऊ नये म्हणून आपण आपले देव पुनःप्रस्थापित केले पाहिजेत, त्यांना त्यांची जागा दिली पाहिजे, त्यांना त्यांची देवळं दिली पाहिजेत. या दृष्टीनं हिंदूंनी देवळांमध्ये जाऊन आठवड्यातून एकदा तरी कमीत कमी आठवड्यातून एकदा जाऊन प्रार्थना केली पाहिजे की आमच्या बाजूनी हा निर्णय लागावा आणि आमची सगळी देवळं, काशी मथुरा नव्हे, प्रत्येक गावातलं, प्रत्येक जिल्ह्यातलं, प्रत्येक तालुक्यातलं जे खरोखर देऊळ पाडण्यात आलं आणि त्या ठिकाणी मशीद उभी राहिले. याच निमित्तानं एक मला किस्सा घडलेला सांगतो की या गोष्टीनं कसं बघावं. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मशीद पडली तेव्हा नागपूरला महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन होतं आणि मी शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे गडचिरोलीला तिथे नक्षलवादी वगैरे त्यांची आंदोलनं ते प्रत्यक्ष बघण्यासाठी मी गेलो होतो. येताना मला कळलं की बाबरी मशीद पडली आहे. मी साडे अकरा बाराच्या सुमाराला आमच्या आमदार निवासावर पोचलो. त्यावेळेला काँग्रेसचे आमदार सात आठ आमदार माझी वाट पाहत उभे होते. <coughs> मला म्हणाले, बाबरी मशीद पडली याचा अर्थ तुम्ही समजावून सांगा आम्हाला, कारण तुम्ही हे नीट चांगलं समजावून सांगता आम्हाला माहिती आहे. मी म्हटलं अगदी सोपं आहे, पहा रात्र झाली आहे, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तुम्ही प्रत्येकाचा तुमचा एक साखर कारखाना आहे, या साखर कारखान्यामध्ये ऊसामध्ये शर्करा किती आहे याचा तुम्ही हिशोब ठेवता. जरा शर्करा कमी झाली की तुम्ही ऑडिटिंग करता, आपलं काय चुकलं वगैरे.
हिंदू मुस्लिम ऐक्य हा एक साखर कारखाना आहे असं आपण समजून चालू. हा हिंदू मुस्लिम ऐक्याचा कारखाना आपण एकोणीसशे वीसमध्ये उघडला. एकदाही त्याचं ऑडिटिंग झालेलं नाही की आपण योग्य मार्गानं चाललो आहे का, योग्य शर्करा निघतीये का त्या ऊसातून. आपल्या ऊसाचं चिपाड होतं आहे तरी पण साखर मिळत नाही आहे. याचं ऑडिटिंग व्हायला पाहिजे होतं, ते ऑडिटिंग न झाल्यामुळे बाबरी मशीद पाडावी लागली. आता तरी आपण जागे होऊया. हे त्या काँग्रेसच्या आमदारांना तंतोतंत पटलं. ते म्हणाले हो, प्रत्येक गोष्टीचं ऑडिटिंग व्हायला लागतं. हिंदू मुस्लिम ऐक्य या प्रयोगाचं ऑडिटिंग झालं नाही. त्या ऑडिटिंगचा एक भाग म्हणजे या बारा डिसेंबरला सर्वोच्च न्यायालयात या दृष्टीनं जे जे म्हणून आवेदनं जी झालेली आहेत की अमुक ठिकाणी मशीद आहे पण त्याच्याखाली मंदिर होतं, त्याचा निर्णय लागावा, सर्वेक्षण व्हावं त्या जागेचं, या सगळ्या गोष्टींचा निर्णय बारा डिसेंबरला होणार आहे. हिंदूंनी जागरूकपणे कान देऊन सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची वाट बघावी आणि आपला हक्क सोडू नये, आपलं म्हणणं सोडू नये. आणि जर ते ठाम राहिले तर हिंदू मुस्लिम ऐक्य पण, कारण मुसलमान समजूतदार आहेत, हिंदू ठाम नाहीत म्हणून मुसलमानांच्या मागण्या वाढतात. हिंदू जर आग्रही राहिले, हिंदू जर ठाम राहिले तर मुसलमानांना सुद्धा कळतं की आपल्याला असं इथे राहायचं असेल तर आपल्याला हिंदू भावविश्व जे आहे ते धोक्यात आणता येणार नाही. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.